हिंदी बिग बॉस सलमान खान रचित, इसमें अमरावती के शिव ठाकरे प्रस्तुत हुए हैं। मनोरंजन के क्षेत्र में अमरावती की लोकप्रियता का ये एक अद्भुत समय है। उन्हें प्रमोट करने दिनांक ग्यारह अक्टूबर को एक पत्रकार परिषद का आयोजन किया गया। देखते हैं वहीं क्या कुछ चल रहा है।
सो एक पर्टिक्युलर मॉब त्याच्यासोबत आहे आणि एक पर्टिक्युलर मॉब सुटतोय त्याच्यासोबत आणि तोही त्याच्याशी जुळावा, म्हणजे त्याचा सपोर्ट स्ट्रॉंग होईल असं मला वाटतं आणि म्हणून तो त्या शोमध्ये आहे ही माहिती सर्वांपर्यंत पोचावी म्हणून आपण इथे आलेलो आहोत. नमस्कार, मी मनीषा ठाकरे, शिवची बहीण. शिवला आपण ओळखता, शिव तुमचा सर्वांचा लाडका आपला माणूस शिव ठाकरे आता सध्या अम, अम, हिंदी बिग बॉस सीझन सिक्स्टीनमध्ये दिसतो आहे सलमान खानच्या. तर मी सगळ्यांना विनंती करते की तुम्ही सगळ्यांनी शिवला सपोर्ट करा, खूप खूप प्रेम द्या आणि ऊट ॲप डाउनलोड करून त्या तो जेव्हा केव्हा नॉमिनेशनमध्ये येईल त्याला अ, त्याला वोट करत राहा. धन्यवाद.